जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तरकारी मार्केटमध्ये नारायणगावला भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळतोय. बाजार समितीने नारायणगाव या ठिकाणी तरकारी मार्केट सुरू केल्यामुळे शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावर देखील आनंद. प्रामुख्याने आपल्या डोळ्यासमोर मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरी बांधव आपल्या नजरेसमोर मालाची विक्री करतोय. या ठिकाणचे आडतदार असतील, व्यापारी असतील, मार्केट कमिटीचं संचालक मंडळ असेल, हे सुद्धा योग्य प्रकारे नियोजन करत असतं. 28 जून 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय मिळाला आपण जरा जाणून घेऊया. फ्लावर कोबी आज काय भाव गेली?
फ्लावर 225 रुपये 10 किलो, कोबी 120-30.
कांदे?
कांदे 180 रुपये.
बटाटे?
बटाटे 120, 30, 40.
डांग्या भोपळा?
डांग्या भोपळा 100 रुपये.
दुधी भोपळा?
300 रुपये 10 किलो.
ढोबळी मिरची?
500 रुपये 10 किलो.
साधी मिरची?
550, 600.
काकडी?
काकडी 311 रुपये.
गवार?
गवार 1000 रुपये 10 किलो.
शेवगा?
शेवगा इथे नाहीच आहे बाजारात, पण 100 रुपये किलोपर्यंत आहे.
आलं?
आलं 30 रुपये किलो.
मक्याची कणसं?
मक्याची कणस 16 रुपये किलो हायेस्ट.
भेंडी?
भेंडी 60 रुपये किलो.
अघोरी वांगी?
45 रुपये किलो.
साधी वांगी?
80 रुपये किलो मीच घेतली हायेस्ट.
भुईमुगाच्या शेंगा?
60 रुपये किलो.
लसूण?
लसूण 23.
कारली?
कारली जवळजवळ आज 570 रुपये.
तोंडली?
तोंडलीचे बाजार 60 रुपये किलो.
सगळ्यात जास्त आज आवक कशाची झाली?
इथे आवक आज सगळी मिडियमच आवक आहे. सगळ्या मालाला तेजी आहे. आज शनिवार असल्यामुळे संपूर्ण गिराईक एकाच मार्केटला आलं आणि बाजार अतिशय भयानक तेजी आहे. सर्व मालाला चांगली बाजारभाव आहे.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कुठल्या भाजीपाल्याला मिळाला?
आज सगळ्यात जास्त जर म्हटलं तर शेवगा नाही आहे, परंतु वांग्याला 80 रुपये किलो बाजार मिळाला आहे.
फरशी?
फरशी नाहीच आहे बाजारात.
पापडी?
पापडी पण नाही आज. घेवडा 110 रुपये किलो.
110 रुपये?
110 रुपये सगळ्यात जास्त बाजार घेवडा.
कांदे काय भाव गेले?
कांदे 170-80 रुपयाच्या वर नाही.
तर नारायणगावच्या मार्केटचं असं वेगळं वैशिष्ट्य काय सांगता येईल?
नारायणगावच्या मार्केटचं वैशिष्ट्य असं आहे, इथं जे व्यापारी येतो त्याला तरकारी इथेच मिळते, त्याला धनामितीचा बाजार पण इथेच उपलब्ध आहे, त्याला टोमॅटो मार्केट पण इथं आहे. त्याच्यामुळे जे किरकोळ जे व्यापारी आहेत त्यांना परचुटनमध्ये व्यापार करण्याकरता सगळा माल येथे एकाच जागेवर मिळतो. त्याला ट्रान्सपोर्ट परवडतं. त्याच्यामुळे तो जरी स्वस्त महाग कसाही जरी माल असला तर तो एकाच जागेवर घेतो. ह्या मार्केटचं वैशिष्ट्य एवढं आहे आणि सुव्यवस्था चांगली आहे. सध्या परिस्थिती थोडी पावसामुळं आहे, थोडाफार शेतकऱ्याचा माल भिजतो, आमचाही भिजतो, परंतु ती बाजार समिती थोड्या दिवसात व्यवस्था करेल.
आजच्या दिवशी सर्वाधिक कमी बाजारभाव कुठल्या भाजीपाल्याला मिळाला?
असा सर्वाधिक कमी बाजारभावाचा माल आहे ना, शक्यतो नाहीच आहे. 20 रुपये किलोच्या पुढेच आहे जवळजवळ सगळ्या मालाचे बाजारभाव. असा कमी मालाला कुठल्याच माल असा नाही. बीट आहे 250-300 रुपये 10 किलो बीट आहे आज.
कैरी आली आज?
कैरी बाजारात दिसली नाही, परंतु एक होती 300 रुपये 10 किलो गेली.
लिंबू?
लिंबू 25 रुपये किलो.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांनी आपला माल चांगल्या प्रतीचा निवडून आणावा. आता हे असले शेतकरी आहेत बघा, किती दिवस त्यांची कारली चालू आहेत. अतिशय सुंदर निवड असते, त्याच्यामुळे त्यांच्या मालाला कायम कारल्याला एक नंबर बाजार असते.
दादा, कारले काय भाव गेले?
कारली 570 रुपये गेले.
570 रुपये म्हणजे 57 रुपये किलो.
नाही, 570 म्हणजे 57 रुपये.
रुपये किलो.
57 रुपये किलो ना. काय शेतकरी म्हणून या मार्केटबद्दल काय सूचना? कारभार कसा आहे? आडतदार कसे आहेत?
आडतदार बी चांगले आहेत, मालक चांगल्या मालाचे चांगले बाजारभाव देतात आणि इथं मार्केट कमिटीची व्यवस्था चांगली आहे.
आता पूर्वी आपण मुंबईला माल पाठवायचो, गाडी पलटी झाली, माल बाफला, माल सडला, माल खराब आला, अशी ओरड व्हायची. इथं नारायणगावला आपल्या समोर माल विक्री होतो.
हो, शेतकरी समक्ष माल व्यापार होतो. शेतकऱ्याला कळतं आपल्या मालाची काय प्रत केली, व्यापाऱ्यांनी काय भाव दिला, शेतकरी समाधानी.
शिवाय आपल्याला असं वाटलं नाही मला विकायचा तर आपण थांबू शकतो.
तर हो, म्हणू शकतो आपण. आपण अनसोल्ड पण करू शकतो माल किंवा त्या आडतदाराला आपण परत बोलू शकतो, आमचा माल कमी भावाने गेलाय, मग ते 10-20 रुपये परत बदल करून हे करून देतात, भाव करून देतात.
मार्केट कमिटीला काही सूचना आहेत का?
अजिबात नाही, मार्केट कमिटीचं काम ओके चालू आहे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं, बाजारभाव चांगला मिळतो, असं शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. इथं आडतदार मंडळींचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांनी जर माल निवडून आणला तर चार पैसे अधिकचे वाढून मिळतील. दिनांक 28 जून 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव चांगला मिळालेला आहे. त्याच्यामध्ये गवार असेल, वांगी असेल, तोंडली असेल, बटाटा असेल, कांदा असेल, काकडी असेल, कारलं असेल व साधी वांगी, आघोरी वांगी, साधी मिरची, ढोबळी मिरची, भुईमुगाच्या शेंगा, दुधी भोपळा, डांग्या भोपळा या सगळ्या भाजीपाल्याला आज बाजारभाव चांगला मिळाला आहे. फ्लावर कोबीचे बाजारभाव थोडेफार 19-20 होत आहेत, परंतु त्याची लागवड मोठ्या प्रमाणात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर आपल्या मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतोय. शेतकरी बांधवांनो, आपलं निवडून आणा. या ठिकाणी आडतदारांकडून, व्यापाऱ्यांकडून किंवा मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांकडून काही जर 19-20 होत असेल, काही तक्रार असेल तर मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये जा, तिथं तुम्ही लेखी तक्रार नोंदवा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं हे नारायणगावचं तरकारी मार्केट शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरत आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
Yogesh, किती घेतले? हा?
हे लय भारी आहे का? थांबा.
हा, एक नंबर आहे.
वाणी मामा आल्यात, वक्कल भारी असणार.
151 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 70 रुपये, 71, 80 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 12 आहे बरं का, 12 आहे.
81. 10 5 करा रोडे. हा 5 करा, चला करा 5. हा करा करा मॅडम, दोन्ही करा 5.
210 रुपये, 211 रुपये, 3 वार.
चला
6 6 एक.
हा चल राहू दे चल.
तुलाच देणार बाळा, ना कोणाला देऊ शकत नाही. चल 40 रुपये 3 वार दे त्याला. चांगला आहे हे, चांगला आहे रे बाबा. चला 50 60 70 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 111, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 151 शिवमार्का.
100 11 कर 21. चांगलं आहे हो, माल चांगला आहे. या आईला बदला होऊन घेतोय पण
काय त्यांनी हे किती किती आहे? थोडा पाला
छाट नाही, छाट छाट नाही, छाटायला एल के माणसं लाव छाटायला.
छाट 100 रुपये, 101 5 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये.
लय पालाय, लय पालाय माल बघा, किडस मारणार असेल.
असंच मला झालं काय प्रयत्न.
हे एल के येतं होते. वाघ घेणार वाघ. एकच वाघ होते.
बस चला बोला काय मारायचं? 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 1 रुपये, 101 5 रुपये, 110 रुपये, 3 वार.
एल के, ओ एल के, तुमचा वार द्या, लोकांचा नका देऊ.
हो एक
नको नको, तुमचा वार द्या बुवा, लोकांचा नका देऊ.
10 20 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये योगेश मार्का द्या.
नाही घेत दिल्या.
तुम्ही योगेशला 28चं वक्कल आहे, घेणार पाहिजे, घेणार, हे घेणार पाहिजे इथं.
खाणार पाहिजे,
इथं घेणार पाय, तिकडे खाणार पाय.
पोट घेणार पाहिजे,
घेणार आहे ना आपल्या.
घेणार आहे, घेणारा पाय.
पैसे देणार पाहिजे फक्त.
किती आहे?
करा पाय रे.
आता सांगतो 28, परत विचारतो किती आहे.
घेणार पाहिजे, घेणार.
8 सांगायचं पण किती आहे? जलक किती
वर टाक रे.
हे जलक आहे.
चला 50 रुपये, 60 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11, 15, 20 रुपये, 120, 21 रुपये, बरे 121 रुपये, 121 रुपये, 121 रुपये बोलतो म्हणला, 121 रुपये, 121 रुपये, 121 रुपये.
100.
कादरबाई किती पाहिजे तुम्हाला? 15 कर रे त्यांना, 15.
15. भाऊला दे रे, भाऊला कमी नको.
हे किती कारली आहे?
तीन बदला आहे का म्हणजे ही? आणि ही चांगली किती आहे? ए सात चांगली अवधूत. एक या बायला ठेव, यांचं नाव काय बघ, ज्योतिताईला एक कारलं ठेव. चला 200 250 300 रुपये, 400 450 रुपये, 60 70 80 90 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. बोलतो म्हणला देऊ 500 रुपये जीके मार्का. 100 150 200 रुपये बदला नाही बाई. 250 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 260 रुपये जीके मार्का द्या. 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, 70 80 200 रुपये, 201 रुपये, 201 रुपये, 201 रुपये तीन वार ठेवले एक तिथे पहिला. किती आहे? 50 60 70 रुपये, 80 90 100 रुपये, 110 20 रुपये, 30 40 50 रुपये, 60 70 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 10 20 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 251 रुपये तीन वार दे रे. ए मला कर काय ना कर दोन बाकी द्या ना.
बदलाय का? बघा नाही तर कालच्या वाणी व्हायची. कालचं वक्कल एक कसंच निघालचे, 120 रुपये मांडलेलं वक्कल कसं निघालं हो.
तुम्हाला काय आणायचं आता? बदले आहे का? बदले नाही चांगले.
चला हे 8 आहे, 8 8 आहे ना? चला 8 वाले बोला काय भाव? भाव चला 40 रुपये, 40, 50 रुपये, 51 रुपये.
व्यापारी.
तो काय होतो तो शेतकरी का व्यापारी?
व्यापारी ते 52.
काय भाव?
52.
52, 60 रुपये, 61, 65. काय असेल ते मला नाही माहिती. याचं बोल काय असेल ते?
ते मांडा लवकर 70 रुपये.
ते 70 रुपये म्हण रे. 70 रुपये किती? हे किती?
ये कितने वाले सर?
चला 10 वाले, 10 वाले, 10 वाले, 10 वाले.
सुपर कुठे? ए सुपर कुठे बघले बाबा?
गेले संपले.
माऊली माऊली.
51 रुपये.
51.
60, 80 रुपये. मांडा ना 80 रुपये. हा तरी 85, 90 मध्ये 91 रुपये. 100, 101 रुपये. 101.
बाय.
12 रुपये.
115 रुपये.
रुपये.
हो, कोबी काय भाव गेली आज?
हॅलो, 140, 50, 60 रुपये.
फ्लावर?
काय नाही, फ्लावर 150, 200 रुपये. हा, वांगीची आवक नव्हती.
वांगी?
हॅलो, 16-17 रुपये आले फ्लावर, 17-18. नाही बा, 10 20 एक 10 घे.
मोठं वकील बस.
10 फ्लावर.
15 आहे.
पाऊस वाढला बरं का महाराज.
हे
अरे मी आलो थांब.
लोक असं उद्योग करतो.
मला माल बघू दे रे बाईला.
याला घ्या साहेब, व्हिडिओ मध्ये घ्या याला.
दाखव रे कांदा कसा आहे.
चला, एक नंबर वक्कल आहे, घेणार पाहिजे, सुपर माल आहे.
इकडं
चला, एक नंबर वक्कल आहे, चला.
गोटे गोटे काढले रे.
खाणारला वाडा.
बारीक आहे, डाग यायच्या आधी वाढलाय.
चला, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 140 रुपये.
अरे 100 मांड. 2 रुपये. मालाची मांड.
बोलतो कोणाला? 140 रुपये.
म्हणा केम
एक मिनिट, 140 रुपये, 140 रुपये.
इथे का पण कोण शेतकऱ्याचं म्हणणं इथे कोण का पण माहिती चांगलं निघालं तर बाजार वाढ, दुसरं काय. गोटे निघाले कवानी साहेब, चांगलं निघालं तर बाजार वाढ, दुसरं काय.
बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या.
तो बाहेर निघाला माल बघा.
माल एक नंबर आहे.
मग माल एक नंबर आहे. वाढ बाजार चला. मस्त माल आहे वाईट.
साईज लय लहान आहे.
मांडा.
काही फुगायला मस्त औषध सोडले.
ए गप तू काय ना.
चला, 140 रुपये, 41 रुपये, 141 रुपये, 141 देऊ का रे? 141, 45 रुपये, 145 रुपये, 145 रुपये. असं नाही,
तू माल बघ मग मांड ना.
माल चांगला आहे शेठ, माल चांगला आहे.
तुला नाही म्हणलं का आम्ही एवढं एवढं काय बोलतो तू?
काकडे बघ, काकडे कुठे? 150.
नाही, 145 माल माझ्या जोडीदार तुला बोलला तर काय मी बोलतो.
तुला तुझा काही विषय नसतो मांडू.
चल चल.
150 रुपये तीन वर.
ए.
हो, गाजर काय भाव गाजर?
गाजर 15 ते 20 रुपये किलो.
हिरवी मिरची?
हिरवी मिरची 40, 45.
ढोबळी मिरची?
ढोबळी मिरची 30 रुपये, 35 रुपये.
काकडी?
काकडे चांगले माल 300 रुपये, 300 रुपये.
गवार?
गवार 1000 रुपयापर्यंत, 800 ते 1000.
कांदे?
कांदे 14-15 रुपये किलो.
बटाटे?
बायडे 20 रुपये, 15 ते 20 रुपये.
लसूण?
लसूण 700, 800 रुपये, 900 रुपये.
ढोबळी मिरची?
ढोबळी मिरची आहे ना 300 रुपये, 800.
साधी मिरची?
हां, साधी मिरची 40, 45.
साधी मिरची?
ज्वेलरी मिरच्या 55 रुपये कापल्या.
भेंडी? भेंडी?
भेंड्या 55, 60 रुपये किलो.
शेवगा?
शेवग्याची आवक नाही.
तोंडली?
तोंडले 500, 550 रुपये.
चवळी?
चवळ्या 300, 400, 450.
आलं?
आलं काय 25 ते 30 रुपये किलो.
मका?
मका चांगले मका 15, 16, 17 रुपये किलो खपले.
भुईमुगाच्या शेंगा?
भुईमुग शेंग चांगले शेंगा 50-55 रुपये किलो. हलके माल 30.
आज सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाला?
नाही, ॲव्हरेज बाजार भाव आहे सगळ्यांना, जास्त असं काय नाही, विशेष काय नाही. घेवडे फक्त 800-900 रुपये किलो, थोडे आवक होत्यात. 800-900 रुपये 10 किलो घेवडे खपले.
वाटाणा बंद झाला.
वाटलं नाही, असे जणच नाही आता अजून
आज सगळ्यात जास्त बाजार कशाला मिळाला?
घेवडा ना, घेवडे 800 रुपये 900 रुपये.
एवढाच. आणि या गवार?
गवार 800 ते 1000 रुपये 10 किलो.
दुधी भोपळा?
दुधी भोपळ्या चांगले 30 रुपये किलो खपले आज.
डांग्या भोपळा?
डांगळे पैसे नव्हते, आवकच नाही काही.
काकडीला बाजारभाव आज?
300 रुपये 10 किलोपर्यंत चांगले माल.
300 रुपये.
महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.